नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रविवारला पर्व 13वीची सुरुवात होत असून पर्व 13वीची पूर्ण माहिती अशा प्रकारे आहे. आज सुरुवातीला आपल्याकडे एकूण ग्राहक संख्या आहे 2720 इतकी असून ह्यामधून दर आठवड्याला टप्प्याटप्प्याने ग्राहक विजेते होतील व सर्वात शेवटी 22व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये सर्व ग्राहक विजेते होत असताना सर्वात शेवटी एक परपरेशन ड्रॉपमध्ये शिल्लक राहील, ते बंपर बक्षीसचे विजेते घोषित होतील व आपणास दर आठवड्याला वसुलीची रक्कम ही ड्रॉ उघडण्याच्या आधी जमा करणे अनिवार्य आहे. असे न केल्यास ड्रॉचे परपरेशन ड्रॉपमधून बाहेर काढण्यात येतील व आपण जर सतत 3 आठवड्याची वसुली दिली नाही तर आपले कुपन बाद करण्यात येतील व बाद झालेले कुपन परत सुरू करता येणार नाही, कारण नियमाने आपली जमा झालेली रक्कम सुद्धा आपल्यास परत मिळणार नाही व ड्रॉ संदर्भातील कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. आणि माझ्या सर्व एजंट मित्रांचे मनपूर्वक आभार. आपण आपल्या अमूल्य वेळेमधून वेळ काढून केलेल्या कामगिरीमुळेच श्री गणेश मार्केटिंग यशाच्या शिखरावर पोहोचत आहे. आणि अभिनंदन माझ्या सर्व एजंट मित्रांचे, जे ठरविलेल्या यशापर्यंत पोहोचलेले आहेत आणि जे या पर्वामध्ये यश गाठू शकले नाही त्यांना पुढील पर्वासाठी बेस्ट ऑफ लक. आणि नाराज होण्याचे कारण नाही आहे, कारण आपण या पर्वामध्ये केलेली कामगिरी ही वाया जाणार नाही, तर येणाऱ्या पर्व 13/2 मध्ये आत्ताचे काढलेले परपर्शन पुढच्या 13/2 मध्ये जोडल्या जाणार असून पर्व 13/2 चे कुपन लवकरच नोंदणीकरता आपल्याला उपलब्ध करून देण्यात येतील. व आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा लोखंडी झुलासाठी राहील, दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता हा टीव्ही कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील, सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी 2 ग्राहक विजेते होतील, सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी सुद्धा 2 ग्राहक विजेते होतील, आठव्या क्रमांकावर 2x4 computer टेबलसाठी सुद्धा 2 ग्राहक विजेते होतील आणि नवव्या क्रमांकावर 2x3 computer टेबलसाठी 3 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रविवारला पर्व 13वे मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 14 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय आकाश भाऊ कुसराम यांच्या हस्ते. एकदा जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर, पूर्ण मिक्स करा. आजचा सर्वात पहिला विजेता हा लोखंडी झुल्यासाठी राहणार आहे. पूर्ण मिक्स करा आणि मिक्स करता करता त्यामधूनच आपल्याला अशी चिठ्ठी काढायची आहे, अशी उचलायची नाही. पर्व 13 मधील पहिले विजेते आहेत लोखंडी झुल्यासाठी मनीषा मारुती ताजने, महागाव, 51,824 ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर दुसरा विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. देविका विजय उईके, नायगाव खुर्द, 49,028 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. जिशान शेख, रंगनाथ नगर वणी, 53,648 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर चौथा विजेता हा टीव्ही कॉर्नरसाठी राहील. वैष्णवी कैथल, गांधीनगर घुग्घुस, 48,902 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टीव्ही कॉर्नरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी.
यानंतर पाचवा विजेता हा टी टेबल काच साठी राहील. वैष्णवी इग्रपवार, राजूर कॉलनी, 49,816 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. ड्रेसिंग टेबलसाठी पहिले विजेते आहेत युवराज मोहन थेरे, पिलकी वाढोणा, 51,331 ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलसाठी दुसरे विजेते आहेत लावण्या मजगवळी, नांदेपेरा, 47,095 ग्राहक क्रमांक आहे. हे ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. रोलिंग चेअरसाठी पहिले विजेते आहेत जयश्री विजू गुढाडे, 54,974 ग्राहक क्रमांक आहे, लाडकी, तालुका हिंगणघाट. रोलिंग चेअरसाठी दुसरे विजेते आहेत रिया काळे, हिवरा मजरा, 53,334 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. कल्याणी उलमाले, शिंदोला, 54,753 ग्राहक क्रमांक आहे. 2 बाय 4 कम्प्युटर टेबलचे पहिले विजेते. 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी दुसरे विजेते आहेत छाया प्रमोद मोहुर्ले, दहेगाव घोणसा, 51,780 ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी.
यानंतर 2x3 computer टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. 2x3 computer टेबलसाठी पहिले विजेते आहेत सपना विशाल गिरी, टाकरखेडा, 46,887 ग्राहक क्रमांक आहे. 2x3 computer टेबलसाठी दुसरे विजेते आहेत ममता गजानन बुरान, दहेगाव, 51,782 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2x3 computer टेबलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. 2x3 computer टेबलसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत निर्मला वाल्मिक पचारे, चिंचमंडळ, 47,025 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. धन्यवाद सर. या. अशा प्रकारे आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रविवारला पर्व 13वे मधील पहिल्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 14 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व 13 मधील आहे, रविवारचा आहे. बुधवारच्या आणि शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.